नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्हा ओबीसी बहुजन पक्ष TIWSA विधानसभा क्षेत्राची महत्त्वपूर्ण बैठक गुरुदेवनगर येथे संपन्न झाली. यावेळी TIWSA विधानसभा क्षेत्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी ओबीसी बहुजन पक्ष राज्यातील 288 मतदारसंघात निवडणूक लढविणार असल्याची माहिती यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांनी दिली. यावेळी ओबीसी बहुजन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर, ओबीसी नेते प्रभाकर वानखडे, संजय वरेकर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंजिनियर अरुण सागडे यांनी केले. यावेळी TIWSA विधानसभा क्षेत्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
या ओबीसी बहुजन पार्टी या महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 महिन्यापूर्वी निर्माण झाली आणि ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 महिन्यापूर्वी लोकसभेचं निवडणुका लढवण्यात आल्या. आता या महाराष्ट्रामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर ज्ञानेश्वरजी गोरेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये या विदर्भामध्ये संपूर्ण विधानसभा लढवण्याचं ध्येय सन्माननीय गोरेसाहेबांनी ठेवलेलं आहे. आणि या विदर्भामध्ये 62 एकूण विधानसभा आहे आणि ह्या 62ही विधानसभा ओबीसी बहुजन पार्टीच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय गोरेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या लढवणार आहोत. माझ्याकडे अमरावती जिल्ह्याची जबाबदारी सन्माननीय गोरेसाहेबांनी सोपवली आहे. या अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 8 विधानसभा आहे आणि या 8ही विधानसभेवर आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे 8ही उमेदवार देणार आहोत आणि या 8 उमेदवारांना येत्या 2024मध्ये लोक विधानसभेवर पाठवणार आहोत. या संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये पक्षाची बांधणी आणि बूथपर्यंत बांधणी करण्याचं काम आमचा ओबीसी बहुजन कार्यकर्ता, पार्टीचा कार्यकर्ता करत आहे. आणि आम्हाला निश्चय आहे, आत्मविश्वास आहे की या अमरावती जिल्ह्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग करून ज्यांना आतापर्यंत सत्तेपर्यंत पोहोचवलं नाही, ज्यांना सत्तेचा वाटा मिळाला नाही, त्यांना आम्ही या विधानसभेवर धाडणार आहोत. या अमरावतीमध्ये तेली समाज, माळी समाज, धनगर समाज आणि इतर आमचे OBCमधील समाजाचे उमेदवार आम्ही देऊन या विधानसभेमध्ये सोशल इंजिनिअरिंग करून आम्ही अमरावती जिल्ह्याचे आठही उमेदवार आमदार येत्या लोकसभेवर पाठवणार आहोत, हेच आजच्या क्षणी सांगतो. आणि आपण या संपूर्ण आमच्या या बहुजन लढ्याला, OBCच्या लढ्याला आपल्या प्रसारमाध्यमातून, आपल्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करावं एवढीच विनंती करतो, थांबतो.